पुण्यामध्ये तसंच महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शैक्षणिक संस्था शैक्षणिक शुल्कात वाढ करत आहेत. ही शुल्कवाढ थांबवावी अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा मराठा महासभेच्या वतीने देण्यात आलाय.
गेल्या अनेक दिवसांपासून शैक्षणिक संस्था आपल्या मर्जीनुसार फी वाढ करताना दिसत आहेत. नियमानुसार दोन वर्षाला पंधरा टक्के फी वाढ करता येते, परंतु अनेक अशा संस्था स्वतःच्या मर्जीनं फी वाढ करताना दिसत आहेत. या अगोदर सुद्धा पालकांनी या फी वाढीविरोधात आंदोलन केलं होतं, मात्र त्याचा कुठलाही परिणाम झाला नव्हता. शैक्षणिक शुल्क वाढ, डोनेशन, शालेय साहित्य, शालेय गणवेशातील काळा बाजार अशा अन्यायकारक पद्धतीला लगाम लावून सर्वांना माफक दरात उच्च शिक्षण कसं मिळेल यासाठी शासनानं सहभाग व सहकार्य वाढवावं, अन्यथा रस्त्यावर उतरून शासनाविरुद्ध तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असे मराठा महासभेच्या वतीनं सांगण्यात आलंय.
मराठा महासभेची एवढीच भूमिका आहे की शासनाने जी पंधरा टक्के जी फी वाढ जी आर प्रमाणे जे केलेली आहे त्या पद्धतीत त्यांनी फी वाढ करावी एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. कुठल्याही नियमाचं बंधन न ठेवता त्यांनी जी फी वाढ केलेली त्याला आमचा तीव्र स्वरूपाचा विरोध आहे. आता पंधरा आणि सोळा तारखेला संस्थेनी आणि शिक्षण उपसंचालकांनी जी माहिती दि-, दिलेली आहे, आता जे ब-, पुण्यामधले ज्या सतरा ते अठरा एक शाळा आहेत त्यांचे जे पालक प्रतिनिधी आहेत त्यांचे आमच्या, आमच्याकडे पत्र आहेत की आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि आ-, ते पण आता आले नाहीत कारण की ते बाकीचे पण त्यांना विविध क-, कार्यक्रम आहेत म्हणून ते आले नाहीत. पण पुण्यातल्या सगळ्या एकोणीस शाळेच्या सगळ्या शाळा आपल्याबरोबर आहेत. जे फी वाढ करतायत मनमानी पद्धतीने त्यांच्या विरोधात आमचं आंदोलन आहे. आम्हाला असं महर्षी कर्वे एकच ही संस्था आमचे टार्गेट नाही आहे. पुण्यातल्या जेवढ्या, महाराष्ट्रातल्या जेवढ्या, अ, ज्या फी वाढ बेकायदेशीरपणे करतायत आणि आत्ता फी पण घेतायत त्यांच्या विरोधात आमचं आंदोलन आहे. तर त्याच्यावरती आमची मीटिंग झाल्यानंतर आम्ही ते तीव्र स्वरूपाचं काय आंदोलन कुठल्या प्रकारचं करू त्याचं आम्ही तुम्हाला माहिती जो.